रामराम मंडळी, मी प्रेमकुमार चव्हाण, मल्टीप्लायर अधिकृत विक्रेता. आज करमोडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे एका शेतकऱ्याला आपण काही दिवसापूर्वी मल्टीप्लायर दिलं, तर बघूया त्यांचे मनोगत काय म्हणतात. अं, रामराम सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या सर, नाव.
राम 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 राम. रामचंद्र सखाराम आनेराव, राहणार करमोडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
सर, तुम्ही दहा किलोचा एक बॉक्स दोन महिन्याखाली घेतला होता माझ्याकडून, ऑगस्टपासून केला
आ ऑगस्टपासून चालू केलेला आहे. ऑगस्ट आणि दर पंधरा दिवसाला एक एक किलो what ठिबकद्वारे सोडलेला आहे.
so सोडलं. तर सर, तुम्हाला काय फरक जाणवायला याच्यात?
याच्यानंतर आठ दिवसांनाच मला जरासं ग्रीनिटी वाढली आणि थोडक्यात म्हणजे तर खालून फुटव्याची संख्या थोडं थोडं चालू झाली. तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये इतकी फुटवे वाट आली की सात आठ नऊ पर्यंत गेलेत काही काही फुटवे.
पानाच्या साईजमध्ये काय बदल वाटते?
पाण्याच्या साईजमध्ये आणि वाढीमध्ये असा प्रगती दिसून येते या मल्टीप्लायरमुळं.
हां, म्हणजे तुमची गेल्या वर्षी पण हळद होती, गेल्या वर्षीपेक्षा या हळदीत काही फरक?
गेल्या वर्षी तर खूपच फरक होता, म्हणजे काहीच नाही ना अशी नव्हतीच.
हां हां
यावर्षी सुरुवातीपासूनच एकदम मल्टीप्लायर वापरल्यापासून एकदम चांगली वाटत आहे.
आज मला तुम्ही दुसरं,
आणि पुन्हा अजून मी दुसरा बॉक्स आजच घेत आहो.
हो, आजच बोलवला तुम्ही माझ्याकडून.
हो, आजच बोलावलं दुसरा बॉक्स.
बरं, पै हां, पहिला बॉक्स मी तुम्हाला तुमच्या घरी दिलता. आज म्हणले की तुम्ही प्लॉट व्हिजिटिंग होते आणि इथे एक बॉक्स घेऊन या.
हो हो, शेतात म्हणजे शेतात पाहिल्यावर आम्हाला समजते, तुम मार्गदर्शन मार्गदर्शन पाहिजे.
हां हां हो हो बरं, आता मग इतर शेतकऱ्यांना हे वापरायला पाहिजे की नाही?
बऱ्याच सांग शेतकऱ्याला मी सांग कॉन्टॅक्ट करत असतो, तुम्ही वापरा, हां वापरा तुम्ही, एकदम चांगला.
बरं, हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला हे एकंदरीत चांगलं वाटलं.
म्हणूनच दुसरा बॉक्स घेतला आज.
हां हां इथं खाली आपण त्यांना थोडंसं फुटव्याची संख्या दाखवता. फुटव्याची संख्या भरपूर प्रमाणात फुटव्याची संख्या आहे.
हे हे निघाली तर
हम्म, हम्म. जवळपास सहा, सात, आठ, कुठं कुठं नऊ पर्यंत फुटवे आहेत.
हे हे इकडे इकडे इकडे.